नमस्कार, महाराष्ट्र वार्ता न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी व खुश खबर देणारी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, 2215 कोटीची मदत देखील ही शेतकऱ्यांसाठी आता जाहीर झालेली आहे. तर सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी अजून व्हिडिओ लाईक केलं नसेल नक्की. राज्यातील शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. मे महिन्यापासून पावसाने हाहाकार माजवला होता. पहिल्या टप्प्यात पडलेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी सरकारने ही मदत जाहीर केलेली आहे. दुसऱ्या टप्प्यात उर्वरित शेतकऱ्यांना मदत जाहीर होणार असल्याची ही माहिती समोर आलेली आहे. राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये गेल्या काही दिवसात अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान देखील झाले होते. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपस्थित होते. शेतपीक नुकसानीसाठी मदत म्हणून राज्यातील 31 ते 34 लाख शेतकऱ्यांना 2200 कोटी रुपयाची मदत मंजूर करण्यात आली आहे. मदत व पुनर्वसन विभागाकडून शासन निर्णय जाहीर करण्यात देखील आलेला आहे. खरीप 2025 मधील शेतकऱ्यांचा शासन निर्णय जाहीर झाला आहे. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार मदत जाहीर करण्यात आली आहे. हिंगोली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर आणि नाशिकचा यामध्ये देखील समावेश केलेला आहे. तर मित्रांनो, समोरची माहिती मिळालेल्या अपडेटनुसार तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती नक्की प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट व पुढील अपडेट तुमच्यापर्यंत सर्वांच्या अगोदर पोहोचत राहतील.